झटपट बनणारी मस्त कुरकुरीत अशी शेव, अजिबात तेलकट न होणारी अशी ही एकाच पिठापासून आपण बारीक व जाड अशी शेव बनवणार आहे. इथे तुम्ही बघू शकता ही शेव अजिबात तेलकट झालेली नाही व कुरकुरीत अशी इथे आपली ही शेव झालेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया व सहजरित्या कोणीही तुम्हाला जेव्हा पाहिजे त्यावेळेस अशा प्रकारे शेव झटपट बनवून खाऊ शकता. इथे मी चार वाटीच्या प्रमाणात इथे शेव बनवणार आहे. त्यासाठी मी इथे चार वाटी एवढे बेसन पीठ घेतलेले आहे. तुम्ही हे बेसन पीठ कुठलेही घेऊ शकता, विकतचे किंवा घरी दळून आणलेले हे बेसन पीठ वापरू शकता. तर इथे आपल्याला चवीनुसार मीठ व इथे मी ओवा जिऱ्याचे पाणी केलेलं आहे. तुम्ही जर ओवा जिरे डायरेक्ट अख्खे टाकले तर ते शेव पाडताना अडकू शकतात, त्यासाठी इथे आपल्याला पाणी करून टाकायचे आहे. आता इथे थोडंसं चवीनुसार मी तिखट घालणार आहे, जास्त तिखट करणार नाही. इथे थोडंसं तिखट घातलेलं आहे व दोन चमचे एवढी हळद टाकलेली आहे. इथे हळद तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून चांगलं मळून घ्यायचं आहे. आता इथे पीठ पातळ झालं तरी काही हरकत नाही, एकदम तुम्ही त्यामध्ये बेसन पीठ ॲड करू शकता. त्यामुळे इथे आपले जास्त प्रमाण वगैरे एवढंच पाणी घ्यायचं तेवढं काही गरज नाही, पण इथे पीठ आपल्याला घट्ट मळायचे नाही, तर थोडंसं सैलसरच आपल्याला इथे पीठ ठेवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता इथे पातळसर असं मी पीठ मळलेले आहे, जास्त पातळही नाही. तर थोडंसं तेल घेऊन असं चांगल्या हातात गोळा करता येईल असं आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. जास्त पीठ घट्ट झाले तर शेव पाडताना आपल्याला अवघड जाते, त्यामुळे आपल्याला इथे असं सैलसर थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण सोऱ्यामध्ये चांगले हे पीठ भरू शकतो व झटपट सहजरित्या आपल्याला इथे शेव पाडता येतील. आता असा गोळा करून आपल्याला हे सोऱ्यामध्ये हे पीठ भरायचं आहे. आता एका पसरट अशा मी कढईमध्ये तेल टाकलेले आहे, जेणेकरून आपल्याला शेव ही पूर्ण कढईभर करता येईल, चांगला घाणा इथे शेवचा पाडता येईल. इथे मी पितळाचा सोरा घेतलेला आहे. इथे बारीक अशी शेवचा साचा आहे व जाड शेवचा साचा. आता मी प्रथम ना बारीक शेव पाडून घेणार आहे. त्यासाठी इथे आपल्याला सोऱ्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण बारीक शेवचा साचा घेतलेला आहे, त्यालाही थोडंसं तुम्ही तेल लावून घ्या, म्हणजे आपले जे पीठ आहे शेव पाडणार आहोत ते चिकटणार नाही. आता मी सगळीकडनं सोऱ्यालाही थोडंसं तेल लावून घेणार आहे. एकदाच तेल लावायची गरज आहे, पुन्हा इथे आपल्याला तेल लावावं लागत नाही. तर अशा प्रकारे तेल लावून घेतलेले आहे.
तर खालीही थोडंसं मी असं तेल लावून घेणार आहे. आता आपल्याला थोडं थोडं करून पीठ आता यामध्ये शेवसाठी आपण जे पीठ मळलेलं आहे ते पीठ आता यामध्ये टाकून, तर जेवढं बसेल पूर्ण भरणार नाही, तर जेवढं अर्धवट बसेल तेवढं मी इथे भरलेलं आहे. आता आपल्याला सोऱ्या हात चांगला बंद करून घ्यायचा आहे. जर तुम्ही प्रेसचा सोऱ्या वापरला तर त्याला जास्त जोर द्यावा लागतो, त्यामुळे आपण अशा पद्धतीचा सोरा वापरणार आहोत, जेणेकरून सहजरित्या आपण हा सोऱ्या फिरवून सहजरित्या सोप्या पद्धतीने शेव पाडू शकतो व जास्त जोरही आपल्याला इथे लावावा लागत नाही. आता जास्त तेल जे असेल, आपण जी घाणा काढणार आहोत शेवचा, तो शेवचा घाणा झाल्यावर मी तो असा जाळीवर ठेवणार आहे, जेणेकरून काही जास्तीचे तेल असेल तर ते खाली ताटीमध्ये पडेल. आता इथे आपल्याला तेल हे चांगलं तापून द्यायचं आहे. तेल तापलं आहे का नाही ते बघण्यासाठी थोडंसं मी पीठ टाकलेलं आहे. आता तेल चांगले तापलेले आहे. आता या तेलामध्ये मी एक बारीक शेवचा घाणा टाकलेला आहे. गॅसची फ्लेम हीच मोठीच ठेवलेली आहे, एक दोन मिनटं नंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही बारीक करायची आहे. बारीक मीडियम फ्लेमवर ही मी शेव करून घेणार आहे आणि बारीक शेव असल्यामुळे पटकन इथे आपली ही शेव तळली जाते. तर बघा छानपैकी खालनं तळली गेली की आपल्याला ही शेव पलटी करून घ्यायची आहे, जेणेकरून दोन्ही साईडने आपली ही शेव चांगली भाजली जाईल व कुरकुरीत होईल. तर गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे मी इथं, मोठी ठेवायची नाही, नाहीतर आपली शेव इथे जळू शकते, लागू शकते. तर अशा प्रकारे अगदी सहजरित्या व लवकर आपली इथे बारीक शेव करून होते व जास्त वेळही लागत नाही ही शेव बारीक शेव तळण्यासाठी. तर हा घाणा एक आपला इथे रेडी झालेला आहे. तर अशा प्रकारे दोन मी सो इथे झाऱ्या घेतलेला आहे. तर झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला जे जास्तीचं तेल आहे ते असं निथळून काढायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण तेल निथळले गेले की मी साईडला एक चाळणी ठेवलेली आहे, त्यावर अशा प्रकारे सगळे शेवचे घाणे असे एक एक करून काढून घेणार आहे. अशा प्रकारे अर्ध्या पिठाचे मी बारीक शेव करणार आहे व अर्ध्या याची जाड शेव करणार आहे. मस्त खुशखुशीत आपली इथे शेव रेडी होते व तेलही जास्त इथे आपल्याला लागत नाही व तेलकटही आपली इथे शेव होत नाही. तुम्ही बघू शकता मस्त सहजरित्या आपली इथे शेव झालेली आहे. अशा प्रकारे मी सगळे इथे बारीक शेवचे घाणे करून घेतलेले आहेत एक एक करून व जास्त वेळही लागत नाही ही शेव तळण्यासाठी. तर बारीक शेव आपली इथे करून झालेली आहे. भरपूर अशी चार वाटीच्या प्रमाणात बारीक व जाड शेव इथे भरपूर झालेली आहे. व तुम्हाला जेव्हाही शेव करायची असेल अशा प्रकारे बारीक शेव तुम्ही झटपट करू शकता एक वाटीच्या दोन वाटीच्या प्रमाणामध्ये.
निथळून घेऊन पूर्ण तेल काढलेले आहे. एक एक करून अशा घाणा एक एक शेवचा मी एकावर एक ठेवलेला आहे. आता जाड शेव करण्यासाठी जाड इथे मी साचा घेतलेला आहे. आता त्या साच्याच्या साहाय्याने आपण जशी बारीक शेव पाडलेली आहे तुम्ही बघू शकता तशीच आपल्याला इथे जाड शेव ही पाडून घ्यायची आहे. आता जाड शेव गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे, त्या मोठ्या फ्लेमवरच आपल्याला ही शेव पाडून घ्यायची आहे. आधी आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, नंतर बारीक करायची आहे. तर अशा प्रकारे जाडी शेव ही मी पाडून घेतलेली आहे. तर चांगली खालनं बा तळून निघाल्यानंतर शेव नंतर आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आता जाडी शेव असल्यामुळे थोडंसं तळण्यासाठी वेळ लागतो. बारीक शेव पटकन तळली जाते तेलामध्ये. छानपैकी इथे जाडी पण आणि बारीक पण शेव छान कुरकुरीत अशी होते. इथं बघा तुम्ही अजिबात तेल वगैरे लागत नाही जास्त हे शेव करण्यासाठी. मस्त इथे आपली बारीक शेव करून झालेली आहे आणि साईडला जाडी शेव मी करायला घेतलेली आहे. कलरही छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी व टेस्टलाही एकदम छान लागते अशा प्रकारे शेव. तर मी छानपैकी इथं शेव खालनं भाजली गेली की आपल्याला इथे पलटी करून घ्यायची आहे. अजून भाजली गेली नाही, खालच्या साईडनी चांगली भाजली गेली की आता मी हे शेव पलटी करून घेणार आहे, जेणेकरून दोन्ही साईडने आपली इथं शेव चांगली तळली जाईल. तर बारे इथं जाडी शेव ही खायला नुसती छान लागते. तर अशा प्रकारे इथे आपली ही जाडी शेव ही करून झालेली आहे मस्तपैकी. तर बघा दोन्ही जाड असल्यामुळे आपल्याला चांगली इथं तळून घ्यायची आहे ही शेव. तर मस्तपैकी इथे आपली जाडी शेव ही तळून झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्या जाडी शेव पण अशाच प्रकारे करून घ्यायची आहे. मस्त इथे जाडी व बारीक शेव आपली इथे करून झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही माझी शेवची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त इथे आपली इथं शेव झालेली आहे. तेल असं निथळून काढायचं आहे व जी बारीक शेव केलेली आहे त्यावरच मी हा घाणाही जाडी शेवचा ठेवणार आहे. अशा प्रकारे बाकीचाही घाणा मी काढून घेणार आहे. तर मस्त इथे जाडी बारीक शेव आपली इथे करून झालेली आहे. भरपूर चार वाटीच्या प्रमाणात भरपूर इथे शेव आपली रेडी झालेली आहे. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर अशा छान छान रेसिपीज बघायला भेटतील. तर मस्त कुरकुरीत आपली इथे शेव झालेली आहे. अजिबात तेल वगैरे इथे बघा शेव अजिबात तेलकट झालेली नाही आहे, अजिबात तेल नाही आहे शेवमध्ये. जर असले तरी ते खाली चाळणी ठेवलेली आहे, त्या चाळणीच्या सहाय्याने खाली ताटलीमध्ये शेव तेल असेल ते बाकीचे निघून जाईल. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.